किती पण प्रयत्न केले तरीसुद्धा आपल्या मनाविरुद्धच घडत असतं, असं तुम्हाला वाटतं ना? बरोबर ना? चला तर आज अशाच काहीतरी टॉपिकवरती आपण बोलणार आहोत. पहिले तर तुमचे माझ्या या Shikshan Pravas यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग कसे होतं ना, आपण जे काही प्रयत्न करतो आणि त्याचे आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट नाही मिळाले की आपण थोडंसं डिमोटिवेट होतो. आणि मग त्यात काय होतं की आजूबाजूचे लोक पण बोलतात, काय मग किती दिवस अजून एक्झाम, काय मग किती दिवस इंटरव्ह्यू देणार, कोणी सिलेक्ट करते की नाही, कोणी जॉब ऑफर देतंय की नाही. आणि मग आपण स्वतःला इतकं कमी समजतो, इतकं डिमोटिवेट होतो, इतकं हताश होतो की काय करत होतो, काय करत आहोत आणि आपलं स्वप्न काय होतं हेच विसरून जातो. मग आजकाल काय होतं ना, मिनटाला सोशल मीडियावरती पण बऱ्याचशा गोष्टी दिसत असतात, रील्स पाहत असतो आणि मग तसेच विचार करत जातो. म्हणजे कोणीतरी तुमच्यासोबत काहीतरी चुकीचे वागले असते आणि तितक्यात एखादी रील समोर येते, it's not about time, it's about priority, आणि तुम्हीही तसाच विचार करायला लागता. पण त्याच्या मागचं खरं युद्ध काय असतं हे तुम्हाला माहीतच नसते आणि तुम्ही तेच विचार करत जाता जे तुम्हाला समोर दिसत असतं. पण आपलं मेन हेतू, आपला मेन एम हे आपण विसरून जातो आणि स्वतःला खूप जास्त डिमोटिवेट करत जातो. म्हणजे आपण आपला फोकसच विसरतो, असंही बऱ्याचदा होतं. मी तुम्हाला आज एक छान अशी गोष्ट सांगते. एक स्त्री रोज मंदिरात जायची शांतता मिळवायला और मेडिटेशन करायला और देवाशी गप्पा मारायला. पण एके दिवशी ती तिथल्या पुजारी काकांना बोलते की मी उद्यापासून येणारच नाही. पुजारी काकांनी विचारल्यावरती तिने सांगितले की इथे लोक येतात, मोबाईलवरती टाइमपास करतात, दुसऱ्यांवरती बोलून चर्चा करत असतात, सांसारिक गप्पा मारत असतात आणि खूप जास्त गजबज आवाज असतो. मग शांतता तर नाही भेटत आणि खूप जास्त विचित्र वाटतं. तेव्हा पुजारी काका बोलतात की ठीक आहे, उद्यापासून 2 दिवस मंदिरात या आणि येताना एक ग्लास घेऊन या आणि त्यामध्ये इथल्या पाण्याच्या टाकीमधले पाणी भरून ग्लास तुम्ही माझ्याकडे घेऊन या आणि आणल्यानंतर या मंदिराला तुम्ही प्रदक्षिणा मारा आणि प्रदक्षिणा मारताना त्या ग्लासामधला एक थेंबसुद्धा सांडू द्यायचा नाही, नाहीतर तुम्ही दुसऱ्या दिवशी परत प्रदक्षिणा मारायच्या आणि असं तुम्ही 2 दिवस न पाणी सांडवता प्रदक्षिणा मारायच्या. जोपर्यंत पाणी सांडणं थांबत नाही तोपर्यंत तुम्ही हे रोज डेली करायचं येऊन. आणि ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की हा आज पाणी सांडलेलं नाही आहे, त्या दिवशी त्या दिवसानंतर तुम्ही नाही आलं तरी चालणार आहे. पुजारी काका म्हटले, बघू तुमच्याकडून हे होतंय का. तर त्या स्त्रीने एकदम हे चॅलेंज असल्यासारखंच घेतलं की असं कसं बोलतायत की हे मला जमणार नाही आणि त्यात काय एवढं ग्लासमधलं पाणी घेऊन तर जायचं आहे न सांडवता, हे तर काय मी असं करून देईल आणि 2 दिवस असे निघून जातील.
आणि दुसऱ्या दिवशी त्या येतात आणि ग्लासमध्ये पाणी भरून त्या प्रदक्षिणा मारायला जातात. पण अगेन थोडा जोश, त्यामुळे प्रॉब्लेम असं होतं की थोडंसं पाणी हे सांडतं. दुसऱ्या दिवशी त्या विचार करतात की असं कसं झालं, पण मला एवढं साधं सिंपल काम कसं नाही जमलं. त्या खूप विचार करतात. बऱ्याचसं ट्राय केल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या परत प्रदक्षिणा मारतात आणि त्यावेळी त्या पाणी न सांडता प्रदक्षिणा मारतात. तेव्हा त्या काकांकडे जातात आणि सांगतात की आज मी पाणी न सांडवता प्रदक्षिणा मारल्यात. तेव्हा त्या काकांनी त्यांना विचारलं की असं कसं झालं, आज कसं काय पाणी नाही सांडलं? त्यावेळी त्यांनी सांगितलं की मी खूप विचार केला की अगोदर काय चुकलं माझ्याकडून आणि त्याच्यानंतर मी ते चूक इम्प्रूव्हमेंट केली आणि मी सर्वात महत्त्वाचं की इतकं लक्ष एकवटून चालत होते की मला आजूबाजूचं काहीच दिसत नव्हतं. मी फक्त तो ग्लास आणि पाणी याच्यावरतीच लक्ष होतं आणि जे काही मंदिराच्या प्रदक्षिणा मारताना मी फक्त त्याच गोष्टीवरती फोकस केला होता. आजूबाजूचे लोक त्यांना काही दिसलेच नाही. खरं तर आपल्या ध्येयाचं सुद्धा असंच असतं की लोकं काय बोलतात, काय करतात, ते किती महत्त्वाचे आहे हे आपण ठरवलं पाहिजे. दररोज फक्त एक गोष्ट म्हणा की मी माझ्या वाटेवर आहे, प्रयत्न करत आहे आणि माझी वेळसुद्धा नक्की येईल. इथे पाण्याचा ग्लास आणि पाणी हे तुमच्या हातात आहे की तुम्हाला किती सहजरित्या तुमच्या ध्येयाकडे त्याला घेऊन पोचायचं आहे. तुम्ही किती दुसऱ्यांकडे लक्ष देताय आणि किती तुम्हाला त्यांना इग्नोर करायचं आहे हे तुमच्या हातात आहे. चला तर मग तुम्हाला थोडं जरी कमी मोटिवेट केलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. Thank you. Till then चलो बाय बाय.